दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
राज्याचे वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार Ganesh naik यांचा दुसरा ठाण्यातील जनता दरबार आज पार पडला. या जनता दरबारामध्ये तीनशे पंचेचाळीस पेक्षा अधिक विविध विषयांवर निवेदनं नागरिकांनी सादर केली. या निवेदनांपैकी शक्य आहे त्या निवेदनांवर संबंधित अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवर संपर्क साधून किंवा उपस्थित अधिकाऱ्यांना सूचना देऊन तात्काळ कार्यवाही करण्यात आली. तर उर्वरित निवेदनांवर कालबद्ध पद्धतीने कार्यवाही करण्यात येणार असून त्याबाबत निवेदनकर्त्यांना पुढील जनता दरबारात अवगत केले जाणार आहे. आजच्या जनता दरबारामध्ये विशेष करून पाणी टंचाई, रस्ता रुंदीकरण बाधितांना अद्याप न्याय मिळाला नसल्याबाबत पाणी टंचाईबाबतची निवेदनं नागरिकांनी सादर केली. झोपडपट्टी पुनर्वसन योजनेमध्ये मूळ झोपडपट्टी धारकांच्या नावांऐवजी अन्य लोकांची नावे घुसवल्याच्या तक्रारी झोपडपट्टी धारकांनी जनता दरबारामध्ये केल्या. रस्ता रुंदीकरणामध्ये बाधित अनेक नागरिकांना अद्यापही घरे आणि दुकाने प्राप्त झालेली नाही. अशा नागरिकांनी देखील आपल्या व्यथा जनता दरबारात मांडल्या. विविध भागात पाणी टंचाईने त्रस्त रहिवाशांनी देखील सुरळीत पाणी पुरवठ्यासाठी निवेदनं दिली. या संदर्भात रस्ता रुंदीकरण बाधितांना न्याय देण्याच्या दृष्टीने लवकरात लवकर कार्यवाही करण्याची सूचना Ganesh naik यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना केली. पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी उपाययोजना करण्याच्या सूचना केली. सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये ज्या प्रवृत्तींनी वेदना निर्माण केलेल्या आहेत त्यांनी आपली चूक दुरुस्त करावी असा सल्ला देखील Ganesh naik यांनी यावेळी संबंधितांना दिला.
पहिल्या वेळेला दरबार घेतला तो त्या ठिकाणी खारघर आलीमध्ये, त्या ठिकाणी हॉल पण छोटा होता. त्या अनुषंगानं आलेली निवेदनावर सर्वच खात्याच्या अधिकाऱ्यांनी चांगल्या प्रकारे कारवाई केलेली आहे. आज सुद्धा एकूणच हॉल मोठा आहे, लोक येतात जातात. आम्ही सुरुवातीला अपंग म्हणजे दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि आता टोकन प्रमाणे लोकांच्या समस्या ऐकतोय. विविध खात्यांचे अधिकारी वर्ग आलेले आहेत, ते निवेदनाचा स्वीकार करतात आणि मला विश्वास आहे की ते लोक आपली कर्तव्य पार पाडतील.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.